भाऊ, काय सांगाल आजची खरं तर आजची जी निवडणूक आहे
तुम्ही एन सी पी मध्ये होतात, मात्र आता अ, पूर्वीच्या पक्षामध्ये आपल्या अ, घरवापसी आपली
अरे RNO बूम खाली
खाली करा ना बूम, चेहरा तर दिसू द्या त्यांचा.
काय आव्हान होती या
RNO बूम खाली कर.
केला ना.
निवडणूक म्हटली की
कोणाच तरी हातात द्या ना.
कोण धरायला तयार नाही.
या आव्हानाचा मुकाबला करूनच
बूम धरा माझा बी.
अरे RNO बूम खाली कर.
रक्षाताईंनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं उत्तम काम आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, यामुळे मला वाटतं वातावरण एक रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे.
भाऊ, हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि बारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते. काय म्हणते आरपट्टी?
थोडा हात मागे घ्या ना.
हे लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो.
असं मागून घ्या ना थोडं.
आणि छोट्या छोट्या निवडणुका
Thank you.
त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय त्या ठिकाणी नाही आहे.
भाऊ, काय सांगाल आज म्हणजे की ब- जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी, आणखीन त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात, म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे.
हे अशा अनेक वेळा प्रसंग येतात की जे विरोधाभासात असतात, विरोध करतात किंवा विरोध होत राहतो. माझी अं, मुलगी रोहिणीताई, तिचं लग्न झालेलं आहे, तिचा संसार स्वतंत्र आहे, ते विचारानं स्वतंत्र आहे, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिचा एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे. आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा तिला अधिकार असल्यामुळे ती वैचारिक मतभेद असू शकतात, त्या दृष्टिकोनातून ते गेलेली आहे.
भाऊ, आज
राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत आहे, लढत तिला पुढची निवडणूक लढवायची तिची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळचं वाटते, त्यामुळे ती तिकडे
भाऊ, भाऊ, काय सांगाल आजची खरं तर आजची जी निवडणूक आहे
तुम्ही एन सी पी मध्ये होतात, मात्र आता अ, पूर्वीच्या पक्षामध्ये आपल्या अ, घरवापसी आपली
अरे RNO बूम खाली
खाली करा ना बूम, चेहरा तर दिसू द्या त्यांचा.
काय आव्हान होती या
RNO बूम खाली कर.
केला ना.
निवडणूक म्हटली की
कोणाच तरी हातात द्या ना.
कोण धरायला तयार नाही.
या आव्हानाचा मुकाबला करूनच
बूम धरा माझा बी.
अरे RNO बूम खाली कर.
रक्षाताईंनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं उत्तम काम आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, यामुळे मला वाटतं वातावरण एक रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे.
भाऊ, हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि बारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते. काय म्हणते आरपट्टी?
थोडा हात मागे घ्या ना.
हे लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो.
असं मागून घ्या ना थोडं.
आणि छोट्या छोट्या निवडणुका त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय त्या
Thank you.
विनायकजी.
ठिकाणी नाही आहे.
भाऊ, काय सांगाल आज म्हणजे की ब- जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी, आणखीन त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात, म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे.
हे अशा अनेक वेळा प्रसंग येतात की जे विरोधाभासात असतात, विरोध करतात किंवा विरोध राहतो. माझी अ, मुलगी रोहिणीताई, तिचं लग्न झालेलं आहे, तिचा संसार स्वतंत्र आहे, ते विचारानं स्वतंत्र आहे, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिचा एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे. आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा तिला अधिकार असल्यामुळे ती वैचारिक मतभेद असू शकतात, त्या दृष्टिकोनातून ते गेलेली आहे.
भाऊ आज
राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत आहे, लढत इथे तिला पुढची निवडणूक लढवायची त्याची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळचं वाटतं, त्यामुळे ती तिकडे राहत आहे.
काळामध्ये तुम्ही एनसीपी मध्ये होतात, मात्र आता अ, पूर्वीच्या पक्षामध्ये आपल्या अ, घरवापसी आपली
अरे RNO बूम खाली
खाली करा ना बूम, चेहरा तर दिसू द्या त्यांचा.
काय आव्हान होती या अ,
RNO बूम खाली कर.
केला ना.
निवडणूक म्हटली की
कोणाच तरी हातात द्या ना.
कोण धरायला तयार नाही.
आणि या आव्हानाचा मुकाबला करूनच
बूम धरा माझा बी.
अरे RNO बूम खाली कर.
रक्षाताईने गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं उत्तम काम आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, यामुळे मला वाटतं वातावरण रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे.
भाऊ, हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि पारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते. काय म्हणते आरपट्टी?
थोडा हात मागे घ्या ना.
नाही, लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो.
असं मागून घ्या ना Thank you.
स्थानिक छोट्या छोट्या निवडणुका त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय त्या ठिकाणी नाही आहे.
भाऊ, काय सांगाल आज म्हणजे की ब- जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी, आणखीन त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात, म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे.
आणि अशा अनेक वेळा प्रसंग येतात की ते विरोधाभासात विरोध करतात, विरोध राहतो. माझी अ, मुलगी रोहिणीताई, तिचं लग्न झालेलं आहे, तिचा संसार स्वतंत्र आहे, ते विचारानं स्वतंत्र आहे, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिचा एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा तिला अधिकार असल्यामुळे ती वैचारिक मतभेद असू शकतात, त्या दृष्टिकोनातून ते गेलेली आहे.
भाऊ आज
राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत आहे, लढत इथे तिला पुढची निवडणूक लढवायची त्याची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळचं वाटतं, त्यामुळे ती तिकडे राहत आहे.
भाऊ,
काळामध्ये तुम्ही एनसीपी मध्ये होतात, मात्र आता अ, पूर्वीच्या पक्षामध्ये आपल्या अ, घरवापसी आपली
अरे RNO बूम खाली
खाली करा ना बूम, चेहरा तर दिसू द्या त्यांचा.
काय आव्हान होती या अ,
RNO बूम खाली कर.
केला ना.
निवडणूक म्हटली की
कोणाच तरी हातात द्या ना.
कोण धरायला तयार नाही.
आणि या आव्हानाचा मुकाबला करूनच
बूम धरा माझा बी.
अरे RNO boom खाली कर
रक्षाताईने गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं उत्तम काम आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, यामुळे मला वाटतं वातावरण एक रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे.
भाऊ, हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि पारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते. काय म्हणते आरपट्टी?
थोडा हात मागे घ्या ना.
हे लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो.
असं मागून घ्या ना थोडं.
स्थानिक छोट्या छोट्या निवडणुका
Thank you.
त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय त्या ठिकाणी नाही आहे.
विनायकजी.
भाऊ, काय सांगाल आज म्हणजे की ब- जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी, आणखीन त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात, म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे.
आणि अशा अनेक वेळा प्रसंग येतात की ते विरोधाभासात असतात, विरोध करतात, विरोध राहतो. माझी अ, मुलगी रोहिणीताई, तिचं लग्न झालेलं आहे, तिचा संसार स्वतंत्र आहे, ते विचारानं स्वतंत्र आहे, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिचा एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा तिला अधिकार असल्यामुळे ती वैचारिक मतभेद असू शकतात या दृष्टिकोनातून ते गेलेली आहे.
भाऊ, आज
राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत आहे, लढत तिला पुढची निवडणूक लढवायची तिची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळचं वाटतं, त्यामुळे ती तिकडे राहत आहे.
भाऊ, अ, कास बांधली हो.